नमस्कार, मी nitadev आणि आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. ज्येष्ठ पत्रकार, माजी संपादक, चित्रपट कथा लेखक, गीतकार आणि विचारवंत विजय कुवळेकर यांनी मांडलेले विचार ऐकूयात. सर, काय आहे, marathi भाषेतून शिक्षण शिकावं असा अट्टहास बिलकुल पालकांचा नाही आहे. इंग्रजी भाषेला महत्त्व दिलं जातं आणि माझा मुलगा इंग्लिश मीडियममध्ये शिकतोय याची प्रौढी फार असते पालकांना. काय सांगाल सर?
नाही, कसं झालं आहे, आपल्यावरती हा एक पगडा बसवला गेला आहे पूर्वीपासून की इंग्रजीत शिकलं म्हणजे मोठं होत आहे. इंग्रजीत शिकणं हे प्रतिष्ठेचं आहे, मग मातृभाषेत शिकणं हे काय कमी प्रतिष्ठेचं आहे का? ज्ञानोबा तुकोबांसारख्या संतांनी जी marathi वाणी निर्माण केली त्याच्यापेक्षा प्रतिष्ठेचं जगात काय आहे? पण आपणच आपला वारसा विसरत चाललेलो आहोत, त्याचा हा परिणाम आहे. marathi भाषेत मातृभाषेत शिकून मोठी झालेली कितीतरी माणसं आपल्याकडे आहेत, पण मुळात पालकांच्या मनावरचा हा गंड मनातला दूर केला पाहिजे की इंग्रजीशिवाय प्रगती होणार नाही, अशी वस्तुस्थिती नाही. प्रगती ज्ञानानं होईल. भाषा कुठलीही शिका, ती भाषा उत्तम शिका, पण मराठीवरती प्रेम असलं पाहिजे. आपण जर marathi समाज म्हणतो, भाषेबरोबर संस्कृती येते. marathi भाषा, marathi संस्कृती याचं जतन संवर्धन करायचं असेल तर ते बाहेरचे लोक येऊन करणार नाही. जर्मनीसारख्या, हायडलबर्गसारख्या विद्यापीठामध्ये marathi भाषेचं खूप मोठं अद्ययावत ग्रंथालय असतं आणि त्याचा त्यांना अभिमान वाटतो. आपण ग्रंथालय ओस पाडत चाललो आहोत. तेव्हा marathi भाषेचा अभिमान केवळ गाणी म्हणून नाही होणार, आपण आपल्या मनात रुजवला पाहिजे, नव्या पिढ्यापर्यंत पोचवला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं तिचं जतन संवर्धन आणि संस्कृतीचं संवर्धन होईल.
धन्यवाद सर, धन्यवाद.